आताच एक मध्ये चित्रपटात त्यांनी त्यांना एक चित्रपट मिळाला. तर किशोर तांदळे यांचं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. किशोर तांदळे रील स्टार करत करत, रील्स करत करत एका चित्रपटामध्ये त्यांना बोलवून आले आणि त्यांनी चित्रपटात केलं. त्याचं गाणं मीच केलंय आणि माझ्याच गाण्यावर त्यांनी चित्रपटावर डान्स केलेला आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या किशोर तांदळे यांच्यासाठी. आणि त्यांची बरीचशी गाणी मी रेकॉर्ड केली आणि त्यांनी त्याच्यावर अभिनय केला आणि खूप छान चालली ती गाणी. तर याच गाण्यावरचा एक मुखडा त्यांच्या डान्समध्ये आणि या दोघींच्या पण. चलो.
हा, सर्वांनी दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, सर्वांनी मनापासून. हातात गोट पाटली, हातात गोट पाटली ग चुड्याचं लय थाट, हातात गोट पाटली ग चुड्याचं लय थाट, बाजूबंदाला घुंगरू दाट ग अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू दाट पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग पार्वता माय. रवी नायकाची गुरुगादी, रवी नायकाची गुरुगादी ग दास गणेश आराधी, रवी नायकाची गुरुगादी ग दास गणेश आराधी. कुठे दादा उभा राहा. ज्यांनी हे गाणं लिहिलंय, ज्यांनी हे गाणं गुरुजींना दिलंय, ते गाण्याचे लेखक आज आपल्यामध्ये आहेत. जोरदार टाळ्या. रवी नायकाची गुरुगादी ग दास गणेश आराधी. शेवट चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय, चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय,
चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय, चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय.
चंदना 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 चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय, चंदनाची भक्ती साधी ग अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी ग पार्वता माय.